भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
ताई म्हणतात, सर्व समर्थ सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे चालक मालक पालक असणारे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून मी मला आलेले छोटे मोठे सर्व काही अनुभव येथे शेअर करत आहे. मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामींनी आत्तापर्यंत प्रत्येक क्षणाला खूप साथ दिली. जेवढे दुःख दिले तेवढीच स्वामींची मला साथ मिळाली आहे. माझ्या जीवनात स्वामींचे आगमन कुणाच्या मार्फत अजिबात झाले नाही. प्रत्यक्षात स्वामींनी मला त्यांच्याकडे खेचलं आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझे तीन छोटे भाऊ, आई वडील आणि मी असे आमचं छोटंसं कुटुंब होतं. माझे भाऊ हे लहान असल्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावरती होती. माझे लग्न करून देण्यात आले. लग्न झाल्यानंतर माझे मिस्टर हे खूप व्यसनी होते. त्यामुळे घरचे देखील माझे खूप छळ करायचे. मिस्टर मारहाण करायचे, दारू पिऊन यायचे आणि खूप मला मारायचे. त्यामुळे मी तेथून जाण्याचा निर्णय घेतला. आई वडिलांचा सपोर्ट होता म्हणून मी आईकडे राहण्यासाठी आले. आमचा डायव्हर्स देखील झाला. त्यानंतर त्यांचा पूर्ण विषय संपला होता. आता सर्व जीवन मला इथेच जगायचे होते. त्यामुळे काहीतरी जीवनाला आधार म्हणून मला एका बँकेमध्ये जॉब लागला. खूप दुःख, खूप संकट आयुष्यात येत होती. माझे भावांना देखील खूप मोठे जॉब आहे असं नाही. ते एका कापड दुकानात ड्रायव्हरिंग असे व्यवसाय करतात. त्यामुळे घरात खूप पैसा येत नाही. सर्व काही जबाबदारी, सर्व घरच्यांचं बघणं हे माझ्यावरच होतं. त्यानंतर माझे वडील एक्सपायर झाले. वडील गेल्यानंतर आता तर पूर्ण जबाबदारी माझ्यावरतीच होती. कुटुंबाचा पूर्ण उदरनिर्वाह माझ्यावरतीच होता. म्हणतात ना, संसाराचा गाडा ओढावा लागतो. हा माझा संसारच आहे. मला हा पूर्ण गाडा ओढायचा होता.
आयुष्यात खूप दुःख, खूप संकटं येत होती. मी खूप रडत होती. कुठे जावे, काय करावे, काही एक कळत नव्हतं. कुठेही मार्ग सापडत नव्हता. मी ज्या रस्त्याने बँकेमध्ये कामाला जायची ना, तेथे स्वामींचा मठ लागायचा. पण मला काही एक माहीत नव्हतं की इथं कुठला देव राहतो की काय राहतो. कोणी मला कधी सांगितलंही नाही आणि मीही म्हणायचे मला कुठल्याही देवाची गरज नाही, कुठलाही देव मला नको. आणि मी रोज तिथून जायची. आयुष्यात खूप दुःख होते, मी खूप रडायची. एकदा तर असं झालं ना की कुठे जावे, काय करावे, काही कळत नव्हतं. कुठेच मार्ग सापडत नव्हता. खूप दुःखी झाली होती. त्यावेळेस काय झालं, ज्यावेळेस मी त्या रस्त्याने जात होती, स्वामींचा मठ आला. तेथे आल्यानंतर अचानक मला कोणीतरी असं ओढल्यासारखं झालं. जबरदस्ती ती एक शक्ती आली आणि मला ओढत ओढत, खेचत, फरफटत स्वामींच्या मठात घेऊन गेली आणि म्हटली, आता काय रडायचं, काय बोलायचं ते बोल. त्यावेळेस मी इतकी रडली, इतकी रडली, माझ्या मनातील जे काही आहे ते सर्व काही स्वामींना सांगितलं. तिथे गेल्यानंतर, ते सांगितल्यानंतर, रडल्यानंतर कानामध्ये आवाज येऊ लागला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी आहे ना, घाबरू नको, असा आवाज माझ्या कानात येत होता. काय घडतंय, कसं घडतंय, काही एक कळत नव्हतं. पण तिथे बोलल्यानंतर मन हलकं झालं, रडल्यानंतर हलकं झालं. त्यानंतर असेच दिवस चालू होते आणि पुन्हा एकदा असंच घडलं आणि पुन्हा एकदा स्वामी मला तिथे घेऊन गेले. आणि आता मी यूट्यूबला स्वामींचं बघू लागली होती. स्वामींचं यूट्यूबला बघून बघून मी सेवा करू लागली. स्वामींची सेवा कशी करायची, काय करायची, काही एक माहीत नव्हतं. पण मी स्वामींचं तारक मंत्र आता म्हणू लागली होती. त्याच दरम्यान मला प्रदीपदादा सोनवणे यांचा नंबर मिळाला त्या ग्रुपमध्ये आणि त्यांच्यासोबत मी बोलले. त्यांनी मला खूप धीर दिला आणि मला सेवा देखील सांगितल्या. त्यांनी मला सात स्वामीचरित्र पारायण अशा सेवा सांगितल्या होत्या. त्या सेवा मी केल्या, पण माझ्याकडून काही चूक झाली असेल, त्या सेवेने मला काही एक अनुभव आला नाही. त्या सेवा करून देखील काहीच फरक पडला नाही. म्हणतात ना, आयुष्याचे भोग हे भोगावेच लागतात. जे कर्म केलं आहे, मागच्या जन्मी काय केलं ते काही एक आपल्याला माहीत नसतं. या जन्मी आपण काय करतो हे माहीत आहे, पण त्यामुळे ते भोग भोगल्याशिवाय संपत नाही. हे भोग भोगताना स्वामी साथ देतात हे नक्की. माझ्याकडे पैसे नसताना देखील कुठून पैसे येतात, काय येतात, मला काही एक कळत नाही. जे काही करतात ते सर्व काही स्वामीच करून घेत असतात. त्या दरम्यान काय झालं की माझे जे दोन भाऊ आहे त्यांचा दोघांचा देखील ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांचे ऑपरेशन करावे लागले. ऑपरेशनलाही खूप खर्च आला. त्यामुळे घरची ही आर्थिक परिस्थिती ही खूप हलाखीची झाली होती. त्यामुळे मला आता व्यवसायामध्ये काहीतरी बरकत, माझ्या नोकरीत बढती व्हावी यासाठी मी प्रयत्न करू लागली होती. आणि या नोकरी करता करताच मी व्यवसाय देखील करायची. आकाशकंदील, दिवाळीचा सण असे जे सीजनेबल आहे तेथे मी माझ्या वहिनींना सांगून ते व्यवसाय करत होती आणि त्यातून थोडे थोडे पैसे येत होते. या शून्यातून अशा प्रकारे मी माझं जग निर्माण केलं आहे. असेच माझ्या आयुष्यात संघर्ष हा चालूच होता. त्या दरम्यान दुःखाचे वादळ काही केल्या संपायला मार्ग नव्हता, कारण त्याच दरम्यान मला ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला. त्यामुळे खूप पायाखालची जमीन हादरली, पण स्वामींची साथ होती. स्वामींच्या कृपेने सर्व काही ऑपरेशन वगैरे सर्व व्यवस्थित पार पडले. त्यानंतर असेच दिवस चालू होते. एकदा तर काय झालं ना की माझी जी दहाड आहे त्या दाढेखाली एक गाठ निर्माण झाली होती. त्यामुळे त्याचे देखील ऑपरेशन करावे लागले. ऑपरेशन वगैरे सर्व काही झालं, पण थोड्या दिवसात पुन्हा तोच प्रॉब्लेम आला. पुन्हा डॉक्टरांनी सांगितलं की ही पुन्हा एकदा ऑपरेशन करावे लागेल. त्यावेळेस मी स्वामींकडे गेली आणि स्वामींपुढे जाऊन मी खूप रडली, खूप म्हणजे खूप रडली. स्वामी, माझ्याच आयुष्यामध्ये एवढे संकट, दुःख का बरं आहे? तुम्ही का बरं माझी परीक्षा बघत आहे? मी स्वामींपुढे असं बोलून खूप खूप रडत होती. त्यावेळेस काय झालं, मी पुन्हा हॉस्पिटलला गेली. हॉस्पिटलला गेल्यानंतर पुन्हा चेकअप करण्यात आलं, तर अक्षरशः स्वामींनी जी माझी जी गाठ आली होती ती गाठ नाहीशी केलेली होती. त्या रु रिपोर्टमध्ये सर्व निपो रिपोर्ट हे नॉर्मल आले होते, कुठेही गाठ नव्हती. माझी ती गाठ स्वामींनी अचानक गायब केली. हा सर्वात मोठा साक्षात्कार स्वामींनी मला दिला. माझ्या जीवनात जे काही आज आहे ते सर्व काही स्वामींमुळे आहे आणि मला माहीत आहे, माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे. स्वामी यानंतर देखील माझी सर्व काही चांगलं करणार आहे आणि माझे जे दुःख आहे ते संपवणार आहे, कारण स्वामी प्रत्यक्षात माझ्यासोबत आहे. स्वामी प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत आहे. आता माझी एकच इच्छा आहे की स्वामींनी माझ्या जीवनातील जे काही क्षण आहे ते प्रत्येक क्षण स्वामींच्या नामस्मरणात जावे आणि जे कोण दुःखित पीडित आहे, ज्यांना खरंच स्वामींची गरज आहे, त्यांच्यापर्यंत स्वामींनी मला पोचवावं आणि माझ्या मुखातून स्वामी जे काही बोलून घेतील ते मी त्यांना सांगावं. त्यांनी ऐकलं तर त्यांचं जीवन हे खरंच सोन्यासारखं होणार आहे. जसं माझं जीवन आता सुखी झालं आहे स्वामी कृपेने, तसंच प्रत्येकाचं जीवन हे सुखी स्वामी करणार आहे. ज्याच्याकडून सेवा स्वामींना करून घ्यायची त्याच्याकडून स्वामी कशाही पद्धतीने सेवा करून घेतात म्हणजे घेतात. भक्तांचं दुःख स्वामी कधीही बघू शकत नाही. ज्यावेळेस मी रडायची त्यावेळेस असं वाटायचं की स्वामींचा चेहरा देखील हा हिरमुसला आहे. खरंच स्वामींची लीला ही खरंच अगाध आहे. प्रत्येकाने स्वामींची सेवा करावी आणि अनुभव घ्यावा असे माझ्या जीवनात आलेले स्वामी आत्तापर्यंत छोटे मोठे अनुभव होते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. खरंच खूप आगाध लीला माझ्या स्वामींची आहे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.